नमस्कार मित्रांनो, कोणताही विषय मुळातून समजून घेणं किती गरजेचं असते. आपण वरवर जे काही शेरेबाजी करतो, या शेरेबाजीतून कोणी शेर बनत नसते. लक्षात आलं का? तो विषय मुळातून समजून घेणं, अभ्यासपूर्ण समजून घेणं आणि अभ्यासपूर्ण विषय समजून घेऊन लोकांना सांगणं अतिशय गरजेची गोष्ट असते. समाजामध्ये एक प्रकारचं अज्ञान असते. एखाद्या विषयाचा ते वरवर विचार करतात आणि बऱ्याचदा आपलं ते बाबा आणि लोकांचं ते कार्ट ही मनोवृत्ती समाजामध्ये प्रचलित असते, म्हणूनच ही म्हण पडली ना, काय मी निर्माण केली का? आता एक महत्त्वाचा मुद्दा आज आपण चर्चेला घेणार आहोत, तो समजून घ्या. काल एका उद्योजकासोबत मी चर्चा करत होतो, बस बसलेले असताना तो म्हणाला की सर, मला घराणेशाहीचा फार वीट आहे. म्हटलं हा बरं, तुमचं काय मत आहे? अशी चर्चा चालू असतानाच तिथं एक संगीतकार आला. मग त्यांना आम्ही विचारलं, काय चाललं सर, काय नाही, काय चाललंय? आमची साधना चालते संगीताची. म्हटलं बरं, मुलाचं काय चाललंय? काय मुलाचं, मास्याचा मुलगा काय करणार, पोहणार ना म्हणला. तसं माझा मुलगा संगीताची साधना करायला, संगीत शिकायला लागला, उद्या संगीतकार म्हणून पुढे येणार आहे. बरं बरं. अशी चर्चा सुरू असतानाच तो पुन्हा उद्योजक म्हणाला की या घराणेशाहीचा वीट आलाय. त्या संगीतकाराला राग आला. काय वीट आलाय म्हणजे? माझं लेकरू पहाटे चारला उठते, हां, तुमच्या लेकरासारखं काही किती खाते आणि काही खाते असलं नसते म्हणला त्यानं. हां, काही पदार्थ असे आहे की जे आवाजाला काही बाधा येतील असे पदार्थ तो खात नाही, थंड पाणी पित नाही, हां, पा पहाटे उठतो, आंघोळ करतो, प्रसन्न होतो आणि ती साधना करतो म्हणला. आणि तो उद्या संगीतकार म्हणून पुढे यायला लागलाय तर तुम्ही म्हणालात की याचा वीट आलाय. मला म्हणालात की काय म्हणलं? नाही नाही नाही, त्यानं म्हणलं तुमचं नाही हो विषय, अजिबात नाही हो, तुम्ही माझे मित्र. मग कोणाला म्हणलात? म्हणलं राजकारणाबद्दल म्हणलो हो म्हणला, राजकारणाबद्दल म्हणलो म्हणला. हा तेच म्हणलं म्हणलं त्यानं, मला म्हणायचं नाही म्हणला, कारण अतिशय कष्टानं आम्ही पुढे येतो म्हणला. माझं मी तर अतिशय दुसऱ्या घरा दुसऱ्याच्या घरी राहून त्याचे पडेल ते कामं करून अतिशय वेदनेतून मी ही विद्या शिकली म्हणला आणि ती माझ्या लेकराला शिकवतो म्हणला आणि माझं लेकरू शिकते म्हणला आणि पुढे येतंय तर कोणी जर बोलत असेल तर मला वेदना, बाप म्हणून वेदना होतील की नाही म्हणलं. नाही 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 नाही, खरं आहे खरं आहे तुमचं खरं आहे म्हणलं. नाही नाही, मी त्याच्याबद्दल बोलतच नाही म्हणला, तुमच्याविषयी नव्हच हो म्हणला, मी किती प्रेम करतो म्हणला तुमच्या पोरावर, हां किती चांगलं पोरगा आहे म्हणला, किती हां किती साधना चांगलं करते आणि तो पुढं एक संगीतकार म्हणून पुढं यावं अशी माझी स्वतःचीच परमेश्वराकडे प्रार्थना आहे म्हटलं. तो उद्योजक म्हणाला, फक्त मला राजकारणातील घराणेशाहीचा विरोध आहे म्हटलं.
मग विषय सुरू झाला. सर म्हणला सध्या लोकशाही नाही म्हणला तो उद्योजक, म्हणला सध्या लोकशाही नाही म्हणला, घराणेशाही म्हणला. हा अजून त्या संगीतकाराला म्हणला, सर तुम्हाला म्हणालो नाही बरं का, म्हणलं राजकारणाबद्दल, सध्या लोकशाही नाही, राज काय म्हणला घराणेशाही आहे. बरं, घराणेशाही आहे. मी त्यांना म्हटलं सर तुमचे विषयाचं चर्चा करू म्हटलं, परंतु तुमचे हे उद्योग किती ठिकाणी आहेत काय नाही म्हणलं, दोन चार शहरात आहेत म्हणला, या या शहरामध्ये सुद्धा दोन तीन ठिकाणी आहेत म्हणलं. बरं, मुलं बाळ काय नाही हेच उद्योग बघतात म्हणलं. बरं, काही जण एक जण शिकायला म्हणलं, दुसरा हाच उद्योग बघतो. ही जी उद्योग तुम्ही कोणाच्या नावानं देणार, ट्रान्सफर करणार आहात म्हणलं. तो म्हणाला की माझा उद्योग कोणाच्या ट्रान्सफर करणार म्हणजे काय बोलताय सर म्हणला. अहो आम्ही अतिशय कष्टाने मिळवले म्हणला, शून्यातून इश्यू निर्माण केले. आज तुम्हाला जरी माझे उद्योग दिसत असतील तरी ही शून्यातून मी दुसऱ्याकडे नोकर होतो म्हणला त्यानं काही दिवस, त्याच्यातून हे सगळं मी निर्माण केले आणि तुम्ही म्हणाले की कोणाच्या नावावर ट्रान्सफर करणार, माझ्याच मुलांच्या नावावरून करणार ना म्हणला. अच्छा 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 असं आहे हे. आणि आणि त्याच्यात काय गैर काय आहे म्हणला. हो काय गैर नाही म्हटलं, बरोबर आहे. आणि कायद्यानं सुद्धा त्याला मान्यता आहे ना, कायद्यानं हा देश मी म्हणले, मी त्याला हेच म्हटलं मग पुन्हा मला हेच सांगायचं होतं आता की मला काय वाटते की तुम्हाला काय वाटते यावरून देश चालत नसते. हा देश संविधानानुसार चालते, हा देश कायद्यानुसार चालते आणि कायदा काय म्हणते हे आपण बघितलं पाहिजे. आता विषय आहे की मग राजकारणातल्या घराणेशाहीच्या संदर्भामध्ये, हे राजकारणातल्या घराणेशाहीचा विषय केव्हापासून चर्चेला जातोय? इंदिरा गांधी जेव्हा राजकारणात आल्या तेव्हापासून हा घराणेशाहीचा चर्चा व्हायला सुरुवात झाली. जेव्हा पंडित ज पंडित नेहरू पंतप्रधान राहिले तीन टर्म, त्यानंतर इंदिरा गांधी राजकारणात प्रवेश केल्यानंतर ह्या विषयाची चर्चा झाली आणि ती आज तागायत सुरू आहे आणि ती चर्चा होत राहते. ती चर्चा बंद होणार नाही आहे. मी हे बोललो म्हणून बंद होते का? नाही. पण आपण त्या काहीतरी त्याविषयी आपल्याला जे सुचलंय, जाणवलंय आणि जे काही अभ्यासांती काही गोष्टी कळल्या ते सांगणं माझं काम आहे म्हणून मी सांगतोय. दुसऱ्यांनी चर्चा बंद करावी यासाठी हे सांगत नाही, कारण कोणी मी म्हणाल ते कायदा नसतो. प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांनी ते बोलावं. पण बोलण्याचं अधिष्ठान विवेक असावा, कायदा असावा, ही अपेक्षा मात्र नक्की आहे. हा विषय चाललाय की इंदिरा गांधीपासून सुरू झाली, ती वेगवेगळ्या घराण्यावर सातत्याने टीका होत राहते. तर भारतीय संविधानाने, भारतीय देशातल्या कायद्यांनी घराणेशाहीबद्दल काही म्हटलंय का? उदाहरणार्थ सांगतो, आता आमदार व्हायचं एखाद्याला, खासदार व्हायचं एखाद्याला, तर आमदार आणि खासदार होण्यासाठी ज्या काही निकष आहेत ते काही निकष सांगत असताना त्यांना असं कुठ, माझ्याकडे संविधान आहे, बाबासाहेबांचा फोटो दिसतोय ना, हां, आणि बाबासाहेबाचा फोटोच नाही पण हे संविधान आहे, नाहीतर माणसाला फोटोच दाखवला. तर मला हे सांगायचं आहे की आता आमदार व्हायचं आहे तर त्या तो भारताचा नागरिक असावा असं म्हटलेलं आहे. भारताचा नागरिक असावा, त्याचं वय किती असावं? पंचवीस पेक्षा कमी नसावे आणि राज्यातील कोणत्याही मतदारसंघातील तो मतदार असणं गरजेचं आहे. त्याचं मतदान कार्ड त्यानं काढलं पाहिजे, तो मतदार म्हणून त्याची पात्रता असली पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि ते ते जर मतदानच नाही, मतदान कार्डच काढत नाही, मी निवडणुकीला उभा राहतो, जमत नाही, लक्षात ठेवा. पुन्हा तो कोणत्याही गुन्ह्यासाठी दोषी ठरून दोन वर्षे किंवा त्याहून अधिक कारावासाची शिक्षा होता कामा नये. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला म्हणजे तो अपात्र नाही, लक्षात ठेवा तुम्ही. त्याला दोन वर्षापेक्षा दोन वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक कारावासाची शिक्षा होऊ नये असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, लक्षात आलं. आता ह्या संविधानामध्ये जे असते ते पुढं त्याच्यात काही नवे नवे बदल होत राहतात, हे लक्षात ठेवा, दुरुस्त्या होत राहतात. तर आज आता आपण पुढं भाग बघणार आहोत. याच्यामध्ये असं कुठंच लिहिलं नाही की त्याचा बाप, त्याची माय, ते पंचायत समितीला उभा राहायचं असेल तर तिथं असं म्हटलं नाही की त्याचा बाप पंचायत समितीचा सदस्य असेल तर जमत नाही, किंवा एखादा विधानसभेचा आमदार त्याचा बाप किंवा त्याची माय असेल तर त्याला त्या पो त्यांच्या पोराला जमत नाही, असं संविधानकर्त्यांनी असं कुठंच लिहिलेलं नाही. ही गोष्ट आपण आता लक्षात ठेवा. मग आता संविधानकर्त्यांनीच जर सांगितलं नाही की एकदा एका घरामध्ये एक सदस्य आमदार किंवा खासदार झाला तर त्या घरात किंवा त्या वारसा हक्काने त्याच्या वारसाला आमदार किंवा खासदार होता येणार नाही, असं संविधानकर्त्यांनी लिहिलेलं नाही. म्हणजे संविधानकर्त्यांनी घराणेशाहीला तुम्ही म्हणाला तुम्ही म्हणाल की नाही नाही लिहायला पाहिजे होतं. आता लिहायला पाहिजे होतं म्हटल्यानंतर त्यामध्ये जर एक नेतृत्वासाठी जे आवश्यक गुण आहेत आणि ते गुण जर त्याच्यामध्ये असतील तर त्या व्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आहे, त्याला स्वातंत्र्य उपभोगता येणार नाही. लक्षात आलं का? प्रत्येक व्यक्ती स्वातंत्र्य आहे इथं, कुटुंब स्वातंत्र्याची भूमिका नाही. एकदा कुटुंबातल्या एकाला भाषण करायचं स्वातंत्र्य दिलं, आता तुम्ही बंद करा, दुसऱ्याला बोलू द्या, असं नसतं तिथं. व्यक्ती स्वातंत्र्य हे संविधानामध्ये आहे, कुटुंब स्वातंत्र्य हा शब्द नाही. व्यक्तीला स्वातंत्र्य आहे, व्यक्तीला उभं राहण्याचं स्वातंत्र्य आहे, व्यक्तीला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, व्यक्तीला मतदान करायचं स्वातंत्र्य आहे. कुटुंबाला और तुमच्या कुटुंबातल्या एकालाच मतदान करायचं संविधानानं स्वातंत्र्य दिलंय दिलंय काय? नाही दिलं. सगळ्यांना स्वातंत्र्य दिले, तसं सगळ्यांना निवडणुकीला उभं राहण्याचं स्वातंत्र्य दिले, निवडून येण्याचंही स्वातंत्र्य दिले, पण त्याच्या काही ज्या अटी आहेत संविधानानं घालून दिलेल्या, कायद्यानं घालून दिलेल्या, त्या अटी मात्र आपल्याला मान्य कराव्या लागतील. संविधानानं घराणेशाहीवर घाला घातलाय काय? घातलाय. तो कसा घातलाय? पूर्वी राजाचा मुलगा असं म्हणतात, आता मी माझ्या मताचं मनाचं सांगत नाही, पूर्वी राजा कुठे जन्माला यायचा असं म्हणतात की आईच्या पोटातून जन्माला यायचा, म्हणजे राजाचा मुलगाच राजा, राजाच्या पोटातून जन्माला यायचा, तिथं निवडणूक नव्हती. तिथं लक्षात ठेवा. इथं मात्र हे जे काही नियम आणि अटी आहेत आणि तो निवडणुकीच्या माध्यमातून निवडून आला पाहिजे, त्याला जे काही उमेदवार उभे राहिले त्याच्यापेक्षा किमान एक मत जास्त मिळालं पाहिजे, ही इथं पात्रता आहे, ही अटी आहेत. आणि मग मा केवळ उद्या एखादा सरपंचाचं पोरग उद्या त्याचे कार्यकाळ संपल्यानंतर आता कशाच्या निवडणुका काय आहेत, चला मीच सरपंच होतो, बसतो खुर्चीवर जाऊन, मलाच सरपंच म्हणा, माझ्याच सह्या घ्या म्हणलं तर कोणी त्याच्या सह्या घेतील का? त्याला कायद्यानं मान्यता राहील का? त्याच्यावर गुन्हा दाखल होईल आणि त्याला अटक केली जाईल. जर अशी जर दादागिरी कोणी करत असेल तर जमत नाही. हां, त्याला निवडणुकीच्या माध्यमातून त्याला पात्रता, त्यांना नाही नाही मी पंधराच वर्षाचा आहे, मीच सरपंच होतो, जमणार नाही बाळा, जमणार नाही, तिथं जमत नसते तसं. नाही माझा बाप सरपंच आहे तसं नाही, तिथं नाही जमत. तू ये, तुला पण तो अधिकार आहे, पण तुझं वय होऊ दे, हम्म त्यानंतर तू निवडणुकीला उभं राहा. निवडणुकीला उभं राहिल्यानंतर निवडणुकी लोकांनी तुला निव मतदान, गुप्त मतदान पद्धत आहे, त्या पद्धतीनं तू निवडून आलास. निवडून आल्यानंतर जे काही सदस्य निवडून आले त्या सदस्यांनी परत तुला मान्यता दिली पाहिजे, तर सरपंच होतो. अशी एक प्रक्रिया आहे. तसंच सगळ्या गोष्टीचं मुख्यमंत्री व्हायचं असेल तर काय अशीच प्रक्रिया. आमदारांचं बहुमत ज्यांच्यासोबत आहे त्याला मुख्यमंत्री होता येते. मुख्यमंत्र्याचा पोरगा आहे म्हणून मुख्यमंत्री होता येत नाही, हे आपल्याला माहीत पाहिजे. तर मित्र, घराणेशाहीच्या संदर्भामध्ये आपण असा विचार करायला पाहिजे की आता ही घराणेशाही अनुभव मिळते त्यांना त्याच्या घरामध्ये, शिक त्याचं प्रशिक्षण मिळत असते, वेगवेगळे कौशल्य मिळते आणि या सगळ्या कौशल्यातून त्या त्या मुलामध्ये मध्ये मुलामध्ये एक प्रकारची प्रेरणा मिळत असते की माझा बाप जसं समाजाचे प्रश्न सोडवायला लागला आहे, समाजाच्या अडचणी सोडवायला लागला आहे, समाजाला मदत करायला लागला आहे आणि आपणही ते केलं पाहिजे म्हणून तो तसं करायला लागतो. देण्याच्या भूमिकेत तो जगायला लागतो. आणि मग लोकांना लोकांना देणारी माणसं, लोकांना अडचणीत मदतीला धावून येणारी माणसं, लोकांना समस्या सोडवणारी माणसं, लोकांना मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नको, तुझे काही अडचण असेल तर मी आहे म्हणणारी माणसं आवडतात. मला काय देणं घेणं नाही, तुझं तू बघून घे म्हणणारी माणसं समाजाला नाही आवडत, हे लक्षात ठेवा. प्रश्न, अडचणी, समस्या जर कोणी सोडवत असेल आणि सोडवण्यामुळं समाजात तो लोकप्रिय होत असेल आणि लोकप्रियतेचा परिणाम म्हणून निवडणुकीमध्ये देखील तोच आमचा नेता झाला पाहिजे ही भूमिका जर कोणी घेत असेल, लो बहुसंख्य लोक, तर आम्हाला ही गोष्ट संविधानाला मान्य आहे, कायद्याला मान्य आहे, त्यामुळं तो त्या ठिकाणी जाणारच. मग पण काही लोक काय म्हणतात, मला लोकांच्या भुकेशी काही देणं घेणं नाही, लोकांच्या समस्येशी काही देणं घेणं नाही, माझ्या अडचणीशी काय, लोकांच्या अडचणीशी काही देणं घेणं नाही, प्रश्नांशी काही देणं घेणं नाही, मला काही लोकांना वेळ द्यायची इच्छा नाही, माझी बायको माझे लेकरू मीच फक्त राहतो आणि मला कोणीच भेटायचं नाही, कोणीच काहीच करायचं नाही, असा म्हणणारा माणूस आमदार खासदार होऊ शकेल का? नाही. मग आणि आता लक्षात ठेवा, तुम्ही जर आता कधीतरी आपण डिटेल दुसऱ्या विषयामध्ये अभ्यास करू, सर्वांमध्ये ही कॅपॅसिटी असतेच का? नसते. काही मुलांमध्ये काही इंटरेस्ट पण नसतो, काही जणांमध्ये ती मुलं होत नसतात.
म्हणून आणि काही समस्या अडचणी समस्या सोडवायचं नाही, पण केवळ मला आमदार करा आणि खासदार करा म्हणल्यानं कोणी करत नसते, लक्षात ठेवा. लोकांना वाटलं पाहिजे तरच लोक निवडून देत असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि सगळे आता हे अतिशय कष्टातून पुढे आलेले लोक आहेत आणि संविधान नसलं असतं तर, भारतीय संविधान नसलं असतं तर तुम्हाला सांगतो, हे सर्वसामान्य कुटुंबातली मुलं या देशाचे देशामध्ये राजकीय नेतृत्व म्हणून पुढे येऊ शकले असते का, हा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा राजा होऊ द्यायचं नाही असं ठरवलं होतं ना इथल्या लोकांनी, त्याच्यासाठी त्यांनी पात्रता सांगितली होती. महाराज कुठं क्षत्रिय आहेत, लक्षात आलं? तेव्हाची त्यांची पात्रता होती, ते तेव्हा सांगत होते. आणि ते क्षत्रिय कोणीच नाही, कारण परशुरामानं निक्षत्रियकरण करून टाकलेले आहे, असले काहीतरी सांगत होते. असं की कुठ कुठल्याही काळामध्ये काहीही सांगत बसणं जमत नसते मित्रांनो. ते ज्याची काही क्वालिटी आहे आणि ज्याला लोकमान्यता आहे, जो काही नियमानुसार पुढे येतो त्याला पुढे येऊ द्यावंच लागते. ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागते. तेव्हाचा काही अटकाव होता, त्यातूनही महाराजांनी ती एक राजाभिषेक करून घेण्याची प्रक्रिया होती, ती गागाभट्टाच्या माध्यमातून पूर्ण केलेलीच आहे. म्हणजे तेव्हाही ती कायदेशीर थोडीशी प्रक्रिया होती, त्यांनाही महाराजांना त्यातूनही पुढं जावंच लागलं. ही वस्तुस्थिती आहे. आत्तासुद्धा कायद्याच्या प्रक्रियेतूनच पुढं जावं लागतं, म्हणून ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. परंतु आपलं म्हणजे आपला वारसा हक्कानं हे काही देण्याची गोष्ट नाही, ही जनतेच्या मान्यतेनं मिळवायची गोष्ट आहे. हे राजकीय पदं हे देण्याची गोष्ट नाही, हे मिळवायची गोष्ट आहे आणि त्याला लोकमान्यता असणं गरजेचं आहे. आणि हे मी तुम्हाला सांगत होतो की संविधानाची देण आहे की हे खेड्यातला एका बाबुळगावचा विलासरावजी देशमुख सरपंच असणारे मुख्यमंत्री होऊ शकले, केंद्रामध्ये मंत्री होऊ शकले. गोपीनाथ मुंडे साहेब एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेले मंत्री होऊ शकले. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. लालबहादूर शास्त्री असतील, शंकररावजी चव्हाण साहेब आहेत, हे सगळी मंडळी अतिशय कष्टातून पुढे येऊन ही झालेली आहेत. या देशाचे आत्ताचे सध्याचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सुद्धा हे जर देशाला संविधान <clears throat> जर नसलं असतं तर झाले असते का? आणि त्यांनी त्या पात्रता मिळवली नसती, आवश्यक असणारे नेतृत्वाचे कौशल्य जर त्यांच्याकडे नसले असते तर ते त्या पदापर्यंत गेले असते का? नाही. तर मित्र, कुठल्याही क्षेत्रामध्ये मोठं व्हायचं असेल तर हे कुठल्या पक्षाबद्दल मी सांगत नाही. आर आर पाटील साहेब अतिशय प्रतिकूल परिस्थिती किती असावी हे आर आर पाटलांनी पा पाटलांच्या घराकडे बघितल्याने लक्षात येतं. तशाही सिच्युएशनमध्ये, तशाही परिस्थितीमध्ये लोकांचे प्रश्न सोडवणे, अडचणी सोडवणे, समस्या धावून जाणे आणि नम्रतेनं वागणं, सगळ्यासोबत मिळून मिसळून राहणं हे गुण त्यांना राजकीय नेतृत्व म्हणून मान्यता मिळाली. मग ते मंत्री झाले, हे होऊ शकले ना. ही गोष्ट आपण लक्षात आहे. नेतृत्व करण्याची संधी ही सगळ्यांना संविधानाने दिलेली आहे. मग त्याच्यामध्ये मग आमदाराचा पोरगा, आमदाराची पोरगी, खासदाराचा पोरगा, खासदाराची पोरगी यांना बंदी घातलेली नाही. मग आम्ही किंवा तुम्ही काय बंदी घालू शकतो का? आणि तो आपण जर उद्या जर म असं म्हणू शकतो का यांना उभं राहण्याचा अधिकार नाही, असं म्हणू शकतो का आपण? म्हणू शकत नाही. का? तुमच्यावरच गुन्हा दाखल होऊ शकेल तसं जर तुम्ही तक्रार केली तर. कारण हे आपली तक्रार हे संविधानाच्या विरोधी आहे. लक्षात आलं का? म्हणून आपलं हे बोलणंच घराणेशाही हे कायद्याच्या विरोधातलं बोलणं आहे. घराणेशाहीच्या विरोधात बोलणं म्हणजे कायद्याच्या विरोधात बोलणं आहे. आता म्हणाला आम्हाला मतं तरी मांडू देता की नाही? अहो मतं मांडा, पण कायद्याच्या कसोटीत बसून मतं मांडावी लागते. संविधानानं आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे, स्वैराचारानं स्वैराचाराचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. काय मला वाटेल ते बोलणं, मी नावाचा कायदाच नाही. मला वाटेल तर बोलतो, मला वाटेल ते करतो, असं नाहीये. संविधानानं जसं स्वातंत्र्य दिलेलं आहे, स्वातंत्र्यावर मर्यादा घातलेल्या आहेत. तुम्हाला जे काही बोलायचं आहे भारतीय संविधानानुसार बोलावं लागेल. या देशामध्ये वेगवेगळे जे कायदे झालेत त्याच्यानुसार बोलावं लागेल. आता काही जणांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष समाज करते म्हणून ते बोलत राहतात. म्हणून घराणेशाहीवर बोलणं म्हणजे संविधानाच्या विरोधी बोलणं आहे. आता हे स्टेटमेंट बद्दल काही जणांच्या ला आग लागू शकते मनाला, त्याला माझा नाईलाज आहे. या देशानं जे काही दिलेलं आहे, या संविधानानं जे दिलेलं आहे ते आपल्याला मान्य करावं लागेल. मग आता नाही नाही आता तुमचं तुमचं म्हणणं आहे ठीक आहे, आपण आपण समजू. पब्लिकनं ठरवलं पब्लिकनं ठरवलं की आम्हाला यांना निवडून द्यायचं नाही, आता बस झालं, तर दुसरं निवडून येत असते. असं अनेकदा घडते, तुम्हाला हे पण माहीत असेलच की हे या देशातला आमदार, खासदार, ग्रामपंचायतचा सदस्यापासून ते आमदार खासदार असतील त्या किंवा मुख्यमंत्री जरी व्हायचं असेल, पंतप्रधान जरी व्हायचं असेल तरी लोकच ठरवतात. लोक म्हणजे आता त्या त्या ठिकाणचे स आता मुख्यमंत्री ठरवायचं असेल लोक म्हटलं तर लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी ठरवतात, हे लक्षात ठेवा. हम्म एखादा लोकांनी जर ठरवलं कोणाला निवडून द्यायचं कोणाला निवडून द्यायचं नाही, हे लोकांच्या मनावर असते आणि लोकांच्या मतानुसार. तर लोक कोणत्या लोकांचे असते? ज्यांना, कोणत्याही लोकांच्या नाही, ज्यांना या संविधानाने मत संविधानाने या देशातल्या कायद्याने ज्यांना मतदार म्हणून मान्यता दिलेली आहे अशाच मतदारांच्याच मनावर राहते. ज्यांना मतदानाचा अधिकारच नाही त्यांना ठरवण्याचा अधिकार नसतो, हे पण लक्षात ठेवा. तर हे सगळं लय मस्त गमतीशीर आहे बापू, हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे. मला काय आवडते किंवा मला काय आवडत नाही यावरून देश चालत नाही. देश चालतो ते देशाच्या संविधानानुसार, देशाच्या कायद्यानुसार चालतो, हे तो आपल्याला मान्य करावं लागतं. ज्याच्यामध्ये क्वालिटी असेल, ज्याच्यामध्ये क्षमता असेल, ज्याच्यामध्ये कौशल्य असेल, ज्याच्यामध्ये शहाणपण असेल, ज्याच्यामध्ये नेतृत्व कौशल्य पाहिजे, संवाद कौशल्य, नेतृत्व कौशल्यामधले अनेक गुण आहेत, ते कधीतरी मी पुन्हा सांगेल. पण त्याच्याकडे जे गुण असतील हे लोकांना आवडतील. या शिवाजीराव भोसले नवा छत्रपती कोणी म्हणत नसते, त्याच्यामध्ये ते छत्रपतीचे गुण असावे लागतात. लक्षात आलं? तसंच त्यामध्ये ते गुण असतील तर त्यांना जनता स्वीकारत असते. हे कुठल्याही पक्षाबद्दल मी बोलत नाही, लक्षात ठेवा. ज्या ज्या पक्षातले आमदार असतील, खासदार असतील किंवा पुढं हो भावी होऊ इच्छित असतील, काही जण म्हणतात लय भावीची लय सुकाळ झाला हो सर, आणि काय सुकाळ कसं म्हणता येईल आपल्याला? त्यांची इच्छा आहे आणि ती संधी संविधानाने दिलेली आहे त्यांना. आपल्याला कसं सुकाळ झाला दुकाळ झाला म्हणता येईल? हा, आपल्याला एवढंच म्हणता येते, त्यांना सांगता येते की बाबा निवडणूक आले आली कीच उभा राहायचं नसते, तर निवडणुकीच्या अगोदर काही वर्षे, किमान एक दोन वर्ष तरी जनतेची सेवा करा तुम्ही. जनतेच्या जनतेला तुमची ओळख होऊ द्या, तुमच्या स्वभावाची ओळख होऊ द्या, तुमच्या कार्यक्षमतेची ओळख होऊ द्या, कौशल्याची ओळख होऊ द्या आणि लोकांना एक वाटलं पाहिजे की याच्या हातामध्ये आमदारकी दिली पाहिजे, याच्या हातात खासदारकी दिली पाहिजे, याच्या हातामध्ये हे दिली. लोकांना असा विश्वास यायला पाहिजे, विश्वास यायला पाहिजे. एक जण म्हणला की सर आम्हाला देत नाही तो लोक निवडून. म्हणलं काय काम करता तुम्ही? म्हणलं काय नाही, म्हणला माझा मुंबईला एक व्यवसाय आहे. म्हणला मग बघलो म्हणलं एकदा दोनदा निवडणुकीला उभा राहून कडू लोक स्वीकारणार आलेत मला. म्हणलं मग कधी येता म्हणलो नांदेडला तुम्ही? येतो मला निवडणुकीच्या वेळा. मग निवडणुकीच्या वेळेला काय करता म्हणलं येऊन?
येतो, फॉर्म भरतो, कार्यकर्त्याला मटण दारू देतो, हम्म घेऊन चार दोन गाड्या देतो, फिरायला लावतो, पॉम्पलेट पिम्पलेट छापून घेतो आणि माझी इच्छा आहे म्हणला, माझ्या बापाची इच्छा होती सर म्हणला मी आमदार खासदार व्हावं म्हणून, म्हणून मला वाटते म्हणून करतो प्रयत्न म्हणला. काय हरकत आहे म्हणलं एखाद्या वेळेस मला गरीब माणसाला संधी दिली तर, हां देतील म्हणलं, दिलं तर व्हा म्हणलं, लोकांच्या मनावर आहे, माझ्या थोडंच मनावर आहे. मी जर तुमच्या मतदारसंघाचा किंवा तुम तुम्ही जर आमदारकीला उभा राहिला तर मतदारसंघामध्ये माझं जर नाव असेल, त्या मतदानाचा अधिकार असेल तर मी बघेल म्हणलं. पण आता माझ्या काय हातावर आहे म्हणलं, पब्लिकच्या हातावर असते ते. आणि त्यासाठी रात्रंदिवस पब्लिकमध्ये संपर्कात राहावं लागतं, समस्या सोडवावं लागते. तुमचं घर म्हणजे समस्या सोडवणारं घर पाहिजे, प्रश्न सोडवणारं घर पाहिजे, भिवू नको तुझ्या पाठीशी आहे म्हणणारं घर पाहिजे, अडचणीमध्ये धावून जाणारं पाहिजे, सुखादुःखात सहभागी होणारं घर पाहिजे तुमचं, आणि तुम्ही स्वतः पाहिजे त्याच्यामध्ये. तर लोक म्हणतात की यांच्याशिवाय आम्हाला गत्यंतर नाही, ह्या याच माणसांचं यांचंच योगदान आहे आणि यांच्यातच ही योगदान देण्याची कॅपॅसिटी आहे, ही तुम्हाला तयार करावं लागेल. मग गरीबाला ते अधिकार आहे की नाही? आहे. गरीबाला, गरीब आणि श्रीमंत संविधानानं कुठं म्हटलंय? तुम्ही गरीब असल्यामुळं तुम्हाला स-, हा ते जे काही रक्कम आहे तेवढी तेवढी भरावी लागेल, अनामत रक्कम जितकी आहे तेवढी भरावी लागेल, आणि अनामत रक्कम मी भरू शकत नाही तर कोणीतरी भरावं लागेल, कार्यकर्ते भरावे लागतील, तुमचे मतदार भरावे लागतील, कोणीतरी भरावे लागेल, तिथं म्हणता येत नाही. तर हे लक्षात ठेवलं पाहिजे. हे कटू वाटलं तरी माझं बोलणं थोडं, आणि मी काहीतरी काही जणांना वाटू शकते, हे काय वाटायचं ते तुम्हाला स्वातंत्र्य आहे, पण मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, गरीबातल्याही लोकांमध्ये क्वालिटी असेल, त्यांनी आपल्या क्षमतेच्या बळावर, कौशल्याच्या बळावर माणसांचे प्रश्न सोडवले असतील, जनतेत संपर्कात असतील. आपल्या मी नांदेडमधले काही उदाहरण सांगतो, आज ते हयात नाहीत तरी. प्रकाश खेडकर साहेबांचं काय होतं, मी स्वतः बघितलेलं आहे की त्यांच्या घरासमोर मी ट्युशनला यायचो. प्रकाश खेडकर साहेब आयटीआयच्या पाठीमागं त्यांचं घर होतं पूर्वीचं. एका सर्वसामान्य कुटुंबातले प्रकाश खेडकर साहेब, त्यांना जनतेने आमदार केलं ना, केलं ना, जनतेने आमदार केलं ना, असं नाहीये. आता तुम्ही म्हणता ते कोण्या पक्षाचे होते सर, तुम्ही त्या पक्षाचे आहात काय? आता प्रत्येक ठिकाणी पक्षाचंच असावं लागतंय कशासाठी? काय गरज नाही पक्षाचंच असावं लागतं, जे चांगलं आहे ते सांगायला काय पक्षाचं असायची गरज आहे. तर असो, <clears throat> तर मित्र, मी कोणाच्याही विरोधात वगैरे असं काही सांगितलं नाही. जी काही वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि तुम्हाला जे आवडलं असेल, न आवडलं असेल, हा तुमचा प्रश्न आहे. मला काय आवडलं किंवा न आवडलं असं जमणार नाही मला पण. मला जे काही बोलायचं आहे ते मला कायद्यानंच बोलावं लागेल, कारण कायद्याच्या विरोधात बोलता येत नसते. धन्यवाद.